National Association for the Blind शाखा अकोल्याच्या वतीने दृष्टीहीनांसाठी मदतीचा हात मिळावा याकरिता अकोट पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंचनपूर येथे तेवीस डिसेंबर रोजी विशेष कार्यक्रम राबवण्यात आला. दृष्टीबाधित मुलांना शालेय साहित्य, मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच दृष्टीहीनांच्या कलागुणांना वाव मिळावा याकरिता संस्थेच्या वतीने विविध उपक्रम राबविले जातात. त्यासाठी National Association for the Blind शाखा अकोल्याच्या वतीने शाळेमध्ये अंधकल्याण स्वेच्छा कार्ड वितरण करून त्यांना मदत करण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक दयाराम कळंबे यांनी स्वयंस्फूर्तीने मदत केली व विद्यार्थ्यांच्या पालकवर्गाने सुद्धा भरभरून मदत केली. मुख्याध्यापक व पालकांच्या सहकार्याबद्दल तालुक्यातील सर्वत्र स्तरातून त्यांचे कौतुक केले जात आहे. कार्यक्रमाला जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक दयाराम कळंबे, शिक्षकवृंद, विद्यार्थी, पालक तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.